नमस्कार, मी डॉक्टर अमृता कुलकर्णी. उद्या आषाढी एकादशी आणि आपल्याकडे एक म्हण आहे, एकादशी आणि दुप्पट खाशी. तर असं जर तुमच्या बाबतीत होत असेल आणि ते होऊ नये यासाठी आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मी पूर्ण दिवसभराचा डाएट प्लॅन तुम्हाला सांगणार आहे. आपल्या पचन संस्थेला आराम मिळावा यासाठी उपवास असतो आणि नेमकं तेच आपल्याकडून होत नाही. ती म्हणच आहे ना की दुप्पट खाशी, तर आपले जे नको असेल ते भरपूर खाल्लं जातं आणि त्याचा त्रास होतो. म्हणून जर तुम्ही वेट लॉस डाएटवर असाल, जर तुम्हाला ॲसिडिटी किंवा पित्ताचा त्रास असेल, तुम्ही डायबेटिक असाल, तुम्हाला थायरॉईड असेल, काहीही या सगळ्यामधलं तुम्हाला जर त्रास असेल आणि तुम्हाला जर उपवास करायचा आहे तर नेमकं डाएट कसं असावं की ज्याने वजनही वाढणार नाही, ज्याने बाकी कोणताही त्रास होणार नाही. तर डाएट सुरू करण्याआधी मी सगळ्यात आधी सांगते की काय खायचं नाही आहे. तर नेमकं जे आपण भरपूर खातो ते म्हणजे बटाटा. बटाटा तळलेला अजिबात खाऊ नका. तुम्ही एक मध्यम आकाराचा बटाटा उकडून खाऊ शकता भाजी म्हणून, किंवा थोडीशी जर साबुदाणा खिचडी खाल्लीत, अगदी थोडी, कारण साबुदाणा जेवढा शक्य आहे तेवढा अवॉइड करा. यामध्ये स्टार्च भरपूर असतं आणि याने वजन तर वाढतंच, पण ॲसिडिटीचा त्रासही प्रचंड होतो. त्यामुळे साबुदाणा शक्य तेवढा अवॉइड करा. आणि बटाट्याचा चिवडा, वेफर्स, चिप्स, तळलेला बटाटा, साबुदाणा वडा हे बिलकुल घेऊ नका. शेंगदाण्याचं कूट जेवढं शक्य तेवढं कमी वापरा, कारण युज्वली आपण काय करतो की उपवास म्हणलं की शेंगदाण्याचं कूट प्रत्येक पदार्थामध्ये भरपूर घालतो. थायरॉईड असेल तर शेंगदाणे अजिबातच घेऊ नका. शेंगदाण्यामुळे ॲलर्जीज, ॲसिडिटी हे प्रचंड प्रमाणामध्ये वाढू शकतं, मायग्रेन वाढू शकतो. त्यामुळे शेंगदाण्याचं कूट शक्य तेवढं अवॉइड करा. मग आता काय खायचं आहे, तर दिवसाची सुरुवात एक ग्लास पाणी घ्यायचं आहे, ते त्यामध्ये एक छोटा चमचा जिरे घालायचे आहेत, हे उकळायचं आणि गाळून प्यायचं आहे. तर हे साधारण तुम्ही कोमट घेऊ शकता. याने दिवसभराची तुमची सुरुवात जी आहे ती ॲसिडिटी वाढणार नाही, मेटाबॉलिझम वाढेल आणि तुम्हाला दिवसभर खूप जास्त भूक लागली असं अजिबात होणार नाही. तर यानंतर एक वीस मिनिटांनी तुम्ही रेग्युलर चहा, कॉफी किंवा दूध घेऊ शकता, अर्थातच साखर न घालता. गोड शक्य तेवढं कमी खा. तर तुम्ही जर वेट लॉस डाएटवर असाल तर साखर अजिबातच घालू नका. आता नाश्त्याला काय घ्यायचं आहे, तर फळं हा बेस्ट ऑप्शन आहे नाश्त्यासाठी. तुम्ही सफरचंद, कोणतेही सीझनल फळं घेऊ शकता. सफरचंद, डाळिंब, पपई किंवा जे काही संत्री, मोसंबी जे काही असेल तुम्ही घेऊ शकता. मखाणा हा उपवासाला चालतो, त्यामुळे तुम्ही मखाण्याची खीर घेऊ शकता. राजगिऱ्याच्या लाया दुधात घालून घेऊ शकता. अर्थात हे सगळं कॅल्शियम आणि प्रोटीननी भरपूर आहे, त्यामुळे तुम्हाला वजन वाढण्याचे काही चान्सेसच नाही आहेत, पण पोटही भरलेलं राहील आणि त्याचा काही त्रासही होणार नाही. तर हे नाश्त्याला तुम्ही घेऊ शकता. साबुदाण्याची खिचडी शक्यतो टाळा, अगदीच घेतली तर खूपच कमी घ्या, ज्यामध्ये साखर, दाण्याचं कूट हे अगदी कमीत कमी वापरा. तर यानंतर तुम्हाला साधारण अकरा ते बाराच्या दरम्यान एक मोठा ग्लास भरून ताक घ्यायचा आहे. ताकामध्ये तुम्ही कोथिंबीर घालू शकता, थोडंसं आलं घालू शकता, पण बाकी काहीही घालू नका. अगदी मीठ साखर काहीही घालू नका. तर हे तुम्ही मोठा ग्लास घेऊ शकता किंवा ज्यांना ताकाने त्रास होतो नारळ पाणीसुद्धा घेऊ शकता. हा झाला अकरा वाजता काय घ्यायचं. आता दुपारच्या जेवणात काय घ्यायचं तर राजगिरा, वरई किंवा शिंगाड्याची तुम्ही भाकरी घेऊ शकता. बरेच जण या पिठाची भाकरी बनवून खातात, तर ते तुम्ही घेऊ शकता. याचसोबत तुम्ही लाल भोपळ्याची भाजी घेऊ शकता किंवा एक छोट्या उकडलेल्या बटाट्याची भाजी घेऊ शकता. एक वाटी भरून दही घ्यायचं आहे आणि काकडी घेऊ शकता. तर काकडी आणि दही अशी कोशिंबीर करून सुद्धा घेऊ शकता. भरपूर कोथिंबीर वापरा आणि प्रत्येकाला उपवासाला काय चालतं आणि काय नाही हे प्रत्येकाचे वेगवेगळे काही ट्रेडिशन्स असतात, त्याप्रमाणे तुम्ही या भाज्या घेऊ शकता. आणि जर तुम्हाला भाकरी घ्यायची नसेल की तर तुम्ही वरईचे तांदूळसुद्धा घेऊ शकता. लाल भोपळ्याची भाजी तर घ्याच आणि हे सगळं तुम्ही लंचला घेऊ शकता. संध्याकाळी परत तुम्ही ग्रीन टी घेऊ शकता किंवा ड्रायफ्रूट्स घेऊ शकता, साधा चहा घेऊ शकता. आणि यामध्ये तुम्हाला ड्रायफ्रूट्समध्ये एक खजूर, चार बदाम किंवा एखादा अक्रोड असं घेऊ शकता. इथे तुम्हाला संध्याकाळी जर ताक प्यायचं असेल तर तुम्ही चहा कॉफी स्किप करून ताकसुद्धा पिऊ शकता. लिक्विड जेवढे जास्तीत जास्त घ्याल तेवढा तुम्हाला थकवा येत नाही, तुमचं डोकं दुखत नाही, ॲसिडिटी वाढत नाही आणि खूप सारखी भूक लागली असं होत नाही. त्यामुळे लिक्विड्स भरपूर घ्या, ताक भरपूर घ्या, नारळ पाणी, साधं पाणी, गरम पाणी हे तुम्ही भरपूर घेऊ शकता. लिंबू सरबत विदाऊट शुगर हे सुद्धा घेऊ शकता. आता रात्रीचं जेवण, एक मध्यम वाटी रताळ्याचा खीस घेऊ शकता. बटाट्यापेक्षा रताळं हे म्हणजे स्वीट पोटॅटो हे कधीही चांगलं, हेल्दी आणि न्यूट्रिशियस असतं, त्यामुळे डायबेटिक लोकंसुद्धा घेऊ शकतात. आणि रताळ्याचा खीस हा तुम्ही घेऊच शकता, आपला नेहमीसारखा तिखट जो आपण बनवतो तसा. तर गोड रताळं म्हणजे भरपूर साखर किंवा गूळ घालून असं अजिबात घेऊ नका. तुम्ही तिखट रताळ्याचा खीस घेऊ शकता. याचसोबत दही घेऊ शकता, भरपूर कोथिंबीर घालून उपवासाचं थालीपीठ बनवू शकता. यामध्ये बटाट्याच्या ऐवजी काकडी किसून घाला, दही ताक भरपूर घ्या, रात्रीच्या वेळी सुद्धा घेऊ शकता. फक्त थंड असता कामा नये आणि आंबट असता कामा नये, तर ताजं लावून तुम्ही नक्कीच घेऊ शकता. आणि रात्री झोपण्याच्या आधी एक कप भरून तुम्ही साधं गार दूध घ्या. याने काय होईल की दिवसभराचं तुमचं जे वेगवेगळे शक्यतो उपवासाचे पदार्थ हे ॲसिडिटी वाढवतात, त्यामुळे ते वाढू नये, वात वाढवतात, तर ते वाढू नये यासाठी हे दूध घ्या. दिवसभरात पाणी भरपूर प्या, फळं भरपूर घ्या. तुम्ही फळं ही दिवसभरात कधीही घेऊ शकता. सॅलेड भरपूर घ्या, काकडी घ्या. यामुळे काय होतं की बॉडी हायड्रेटेड राहते आणि तुम्हाला कुठेही थकवा येत नाही. तर स्वार्थ आणि परमार्थ असं दोन्ही साधायचं आहे. डिटॉक्स डे म्हणून सुद्धा बरीच लोकं हे डाएट करतात आणि अर्थात भक्ती हा त्यामागचा एक मोठा आपण म्हणू त्याला की एक हे आहेच, पण तरीसुद्धा की त्याचसोबत कुठेही असं होता कामा नये की तुमच्या शरीराची घडी विस्कटलेली आहे. तर याचसोबत तुमचं डाएटसुद्धा चांगलं ठेवा आणि नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. आणि उद्या फॉलो करून मला कमेंट्समध्ये नक्की सांगा की तुम्हाला हे डाएट कसं वाटलं. आणि सर्वांना आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा.